फेसवर एवढा ग्लो कसा काय असतो, कोणतं फेशियल केलं आहे, नक्कीच महागडं फेशियल करून आलीस, तर असे मला अनेक प्रश्न खूप विचारत असतात. आणि त्याचं कारण असं आहे की मी वीस ते बावीस दिवसात घरातच cleanup हे करत असते आणि cleanup केल्यामुळे आपला फेस हा नेहमी क्लीन असतो, त्यासोबत आपलं फेस पण हे चमकत असतं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की घरातच cleanup कसं करू शकतात. तुम्ही वीस ते बावीस दिवसात पण हे cleanup केलं ना तर तुम्हाला फेशियलची अजिबात अशी गरज पडत नाही. सगळ्यात पहिले आपण क्लिन्झिंग करून घेणार आहोत. क्लिन्झिंगने होतं काय, चेहऱ्यावर काही डस्ट असेल, काहीही घाण असेल ते निघून जातं आणि आपला फेस हा खूप क्लीन असतो. आणि हे तुम्हाला पाच ते सात मिनटं करायचं आहे आणि गळ्याला देखील तुम्हाला लावायचं आहे. खूप हलक्या हाताने तुम्हाला क्लिन्झिंग हे करायचं आहे. जेव्हा तुम्ही मेकअपच्या आधी किंवा काही फेस पॅकच्या आधी तुम्हाला क्लिन्झिंग करणं हे अतिमहत्त्वाचं आहे. आणि तुम्ही फेसवॉशने सुद्धा क्लिन्झिंग हे करू शकतात. आणि मी इथे व्हिटॅमिन सीचा फेसवॉश घेते आहे. असं नाही आहे की तुम्हाला हेच प्रोडक्ट यूज करायचे आहे, तुमच्या स्किननुसार तुम्ही हे प्रोडक्ट यूज केले तर चालतील. आणि मामा अर्थचा मी इथे फेसवॉश यूज केला आहे, तो खरंच खूप छान आहे. ज्यांना चांगला रिझल्ट पाहायचा असेल त्यांनी नक्कीच हा फेसवॉश एकदा यूज करून बघा. खूप हलक्या हाताने तुम्हाला क्लिन्झिंग हे करून घ्यायचे आहे. साधारण पाच मिनटं पण केली तर चालते, पण मी पाच किंवा सात मिनटं करत असते. आणि नेकला अजिबात विसरू नका, तुम्हाला कानांनासुद्धा छान क्लिन्झिंग हे करून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची स्टेप आहे, हिला अजिबात तुम्ही स्किप नका करू, खूप महत्त्वाची आहे. काही जण डायरेक्ट स्क्रबिंग पॅक लावतात तर त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर हा ग्लो दिसत नाही. त्यासाठी तुम्हाला पहिले क्लिन्झिंग अतिमहत्त्वाचं आहे करणं. आता आपलं छान क्लिन्झिंग झालेलं आहे. खूप हलक्या हाताने आपण हे क्लिन्झिंग केलेलं आहे आणि तुम्हाला देखील हलक्या हातानेच करायचं आहे. आता मी इथे कॉटन पॅड घेत आहे आणि एकदम हलक्या हाताने मी आता हे सगळं क्लीन करून घेणार आहे. आणि जेव्हा तुम्ही कॉटन पॅडने पुसतात तेव्हा तुम्हाला आपोआपच तुमच्या स्किनवर किती धूळ माती होती ती दिसते. तुम्हाला फक्त फेस कॉटन पॅडने पुसायचं आहे, तुम्हाला हे वॉश करायचं नाही आहे, कारण आपल्याला आता स्क्रबिंग करायचे आहे. त्यासाठी आपलं स्क्रबिंग झालं की मग आपण फेस वॉश हा करायचा आहे. आता आपण इथे स्क्रबिंग घेत आहोत आणि स्क्रबिंग पण तुम्हाला नाकाच्या अवतीभोवती जास्त लावायचं आहे, तिथेच आपल्याला ब्लॅक हेड्स असतात. आणि स्क्रबिंगने होतं काय, तुमच्या स्किनवर खूप ब्लॅक हेड्स, काही पिंपल्स असतील त्याच्यात दाणे जमा होतात, त्याच्यामुळे स्क्रबिंग केल्याने हे सगळं कमी होतं. त्याचसोबत ब्लॅक हेड्ससुद्धा निघतात. जेव्हा तुम्ही मेकअप वगैरे करत असतात तेव्हा ते ब्लॅक हेड्स बाहेर येतात आणि हे खूप घाण दिसतं, त्यासाठी तुमचा मेकअप पण छान बसत नाही. त्याआधी तुम्हाला मेकअपच्या आधी तुम्हाला ब्लॅक हेड्स हे काढून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे तुमचा मेकअप देखील छान बसतो आणि तुमच्या चेहऱ्यावर काही धूळ माती टॅनिंग झालेला असेल ते देखील कमी होतं. तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये एकदा स्क्रबिंग हे करायचं आहे. ज्यांना जास्त ब्लॅक हेड्स असतील त्यांनी काय करायचं, तुम्ही पहिले स्टीम घ्यायची. ज्यांच्याकडे स्टीमर वगैरे काही नसेल त्यांनी छान पाणी तापवायचं आहे भांड्यामध्ये आणि त्याला उकळी आली की तुम्ही छान रुमालने ते कवर करून तुम्ही ते स्टीमसुद्धा घेऊ शकतात आणि त्याचसोबत तुमचे ब्लॅकहेड्स हे लवकर निघतात आणि तुम्ही स्टीम घेऊन झाली की मग तुम्ही स्क्रब हे करू शकतात. तुम्हाला ही प्रोसेस खूप हलक्या हाताने करायची आहे, जास्त चेहऱ्याला प्रेशर देऊन अजिबात स्क्रबिंग हे करू नका, त्याच्यामुळे तुम्हाला पिंपल्स किंवा रॅशेस येण्याची शक्यता असते. आणि तुम्ही स्क्रबिंग करताना पाण्याचा हात लावूनच तुम्हाला स्क्रबिंग करायचे आहे, तुम्ही डायरेक्ट स्क्रबिंग करू नका. तुम्ही जेव्हा स्क्रबिंग चेहऱ्याला लावलं तेव्हा तुम्ही हात ओला करा, मग तुम्हाला स्क्रबिंग करायचे आहे. आता मी हे परत कॉटन पॅडच्या सहाय्याने क्लीन करून घेणार आहे. मग आपण ब्लॅकहेड्स काढणार आहोत आणि ब्लॅकहेड्स काढताना पण तुम्हाला जास्त प्रेशर देऊन काढायचे नाही आहेत. ह्या पद्धतीने तुम्हाला ब्लॅकहेड्स हे काढायचे आहेत. तुम्हाला ही स्टिक कुठे पण मिळेल बाजारात आणि ही फक्त वीस किंवा तीस रुपयाची स्टिक आहे, पण याच्याने तुमचे ब्लॅकहेड्स खूप स्वच्छ निघतात. आणि जिथे तुम्हाला ओपन पोर्स असतील तिथे देखील तुम्हाला ही स्टिक फिरवायची आहे. त्याच्यातसुद्धा खूप ब्लॅकहेड्स असतात ओपन पोर्समध्ये, त्यासाठी तुम्हाला सगळीकडे ब्लॅकहेड्स हे काढून घ्यायचे आहेत. आणि नाकाच्या अवतीभोवतीसुद्धा आपल्याला खूप ब्लॅकहेड्स असतात, ते देखील काढून घ्यायचे आहेत. आणि स्क्रबिंग केल्याने तुमचे ब्लॅकहेड्स हे लवकर निघतात, म्हणून तुम्हाला ब्लॅकहेड्स काढण्याआधी तुम्हाला स्क्रबिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. आता मी माझं फेस वॉश केलेला आहे स्क्रबिंग करून, तुम्ही बघू शकतात आताच माझा चेहरा खूप चमकत आहे. त्यानंतर आपण इथे आता फेस पॅक हा लावणार आहोत. मी इथे चारकोलचा फेस पॅक घेत आहे. तुम्हाला तुमच्या स्किन टाईपनुसार फेस पॅक हा घ्यायचा आहे आणि हा फेस पॅक मी पंधरा ते वीस मिनटं माझ्या चेहऱ्यावर राहू देईल. मग मी गार पाण्याने चेहरा हा धुवून घेईल आणि हलक्या हाताने पुसून घेईल, कारण जास्त जोर लावून पण तुम्ही टॉवेलने तुमचा चेहरा हा पुसू नका, त्याच्यामुळे नकळत तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो हा कमी होतो. तर आपण छान हा फेस पॅक लावून घेऊ आता. याच्यामुळे तुम्हाला जे स्क्रबिंग केलं किंवा ब्लॅकहेड्स वगैरे काढले त्याच्यामुळे थोडंसं रेड होतं किंवा थोडं काही दुखतं, तर त्याच्यामुळे हे कमी होतं आणि त्याचसोबत आपल्या चेहऱ्यावर ग्लोसुद्धा येतो. तुम्ही आठ किंवा दहा दिवसातून एकदा फेस पॅक हा नक्कीच लावा. फेस पॅकमुळे आपला चेहरा हा नेहमी ग्लोईंग असतो. आणि त्यासोबत काही पिंपल्सवालेसुद्धा आता फेस पॅक येत आहेत, ज्यांना पिंपल्स आहेत ते देखील फेस पॅक आता अवेलेबल आहेत, ते देखील तुम्ही लावू शकतात. त्यासोबत तुम्ही मुलतानी माती किंवा दही, हळद हे मिक्स करून देखील लावू शकतात. याच्यामुळे पण पिंपल्स कमी होतात आणि चेहऱ्यावर नक्कीच ग्लो बघायला मिळतो. आणि तुम्हाला फेस पॅक हा थोडा जास्त क्वांटिटीत लावा, त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर चांगला एक रिझल्ट बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही गळ्याला देखील फेस पॅक हा लावून घ्या. मी लावत नाही आहे गळ्याला, कारण माझी क्वांटिटी कमी होती फेस पॅकची म्हणून. तर तुम्ही गळ्याला अजिबात स्किप करू नका, गळ्याला पण याच पद्धतीने सेम तुम्हाला फेस पॅक हा लावायचा आहे. मी आता फेस माझा वॉश केलेला आहे. तुम्ही बघू शकतात माझा चेहरा हा किती चमकत आहे आणि किती फ्रेश वाटत आहे.
तर हे तुम्हाला वीस ते बावीस दिवसात cleanup हे करायचं आहे. याच्यामुळे तुम्ही नाही पण फेशियल केलं तरी तुमच्या चेहऱ्यावर कायम असा ग्लो बघायला मिळणार आहे आणि तुमची स्किन देखील छान होते आणि तुम्हाला ब्लॅक हेड्स, पिंपल्स काय असतील ते देखील कमी होतात. आता मी इथे टोनर हे लावत आहे. मी फक्त स्प्रे करणार आहे टोनर. टोनरने काय होतं, तुमच्या चेहऱ्यावरचे जे ओपन पोर्स असतात ते ओपन झालेले असतात. तुम्ही स्टीम घेतात, स्क्रबिंग करतात, त्यामुळे तुम्हाला हे टोनर लावून घ्यायचं आहे. तुमच्या चेहऱ्यावर अजिबात धूळ मातीही चिपकत नाही. आता आपल्या सगळ्या स्टेप ह्या झालेल्या आहेत. तर ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका.